एका गावात एक मध्यमवर्गीय पती पत्नी राहत असतात. नुकतेच लग्न झालेले, मात्र एन्जॉय करण्याच्या त्या दिवसात आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्याने हौसमौज, सिनेमा इत्यादी त्यांच्यासाठी अशक्यच होते. तरी एकमेकांवर नितांत प्रेम असल्याने संसार सुरळीत चालू असतो. पत्नी दिसायला सुस्वरूप, केस तर इतके सुंदर आणि लांब होते की साक्षात सुकेशिनी. एके दिवशी कामावर निघण्याची तयारी करताना अचानक पतीच्या घड्याळाचा पट्टा तुटला आणि घड्याळ जमिनीवर पडून बंद पडले. इतक्यात पत्नी त्याला टाटा करण्याच्या निमित्ताने आलेली असते. ती म्हणते, अहो, माझा कंगवा सकाळीच तुटलाय, तुम्ही येताना नवीन घेऊन येता का? यावर पती खिन्न आवाजात म्हणतो, आधीच महिना अखेर आहे, त्यात आजच माझ्याही घड्याळाने मान टाकलेय, तरी पाहतो प्रयत्न करून तुझ्या कंगव्यासाठी. लांब केस असल्याने साधा कंगवा तिला उपयोगी नसायचा. थोडा भारीचा घेतला तर केस विंचरणे सोपे जायचे. पण महिनाअखेरने सगळ्या विचारांवर पाणी पडले. ती नकळत थोडीशी दुःखी झाली. तोही बिचारा खालमानेने कामावर गेला. दिवसभर तो बेचैन होता. प्रिय पत्नीचा कंगवा की आपले घड्याळ? द्विधा मनस्थिती झालेली. शेवटी घरी निघताना तो घड्याळाच्या दुकानात जातो आणि ते घड्याळ आहे त्या परिस्थितीत विकून टाकतो. आलेल्या पैशातून एक सुंदर कंगवा शिवाय तिच्या आवडीचे सुवासिक वासाचे तेल घेऊन तो निघतो. घरी येतो. पत्नी दार उघडते आणि त्याला धक्काच बसतो. कारण तिने आपले इतके सुंदर केस चक्क कापून लहान केलेले दिसतात. त्याच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे पाहून ती सांगू लागते, अहो, नेहमी या केसाचा हा खर्च आपल्याला परवडणार आहे का? शिवाय हल्ली पार्लरमध्ये लांब केस विकत घेतात हे कळले म्हणून आज दुपारी जाऊन केस कमी केले. आता खर्चही वाचला आणि काही रुपयेही मिळाले. त्यातून तुम्हाला एक साधेच पण नवीन घड्याळ आणले आहे. हे घ्या. तिच्या हातून नवीन घड्याळ घेताना तो गहिवरला. काही न बोलता त्यानेही पिशवीतून तिच्यासाठी आणलेला कंगवा आणि तेल तिला दिले. आता मात्र तिला हुंदका आवरेना. ती मुसमुसत म्हणाली, केस कायमचे गेलेले नाहीत, पुन्हा वाढतील की. तुमचा कंगवा वाया नाही जाणार. आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत घट्ट समावले. मन हलके झाले होते आणि दोघांचे डोळे मात्र नकळत पाझरले होते.
पती-पत्नीच्या प्रेमामध्ये आर्थिक परिस्थिती हे कारण कधीच दुःखाचे ठरत नाही, ठरू देखील नये. त्याने तिची भावना जपावी, तिने त्याचे मन ओळखावे. सुंदर जगण्याला अजून काय हवे? शेवटी तर आपण दोघंच असू. जरी भांडलो, रागराग केला, एकमेकांवर तुटून पडलो, एकमेकांवर दादागिरी करण्यासाठी शेवटी तर आपणच दोघं असू. जे बोलायचंय ते बोल, जे करायचंय ते कर, एकमेकांचे चष्मे शोधण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू. मी रुसलो तर तू मला मनव, तू रुसलीस तर मी तुला मनवीन, एकमेकांचे लाड करण्यासाठी शेवटी तर आपण दोघं असू. जेव्हा नजर कमी होईल, स्मरणशक्ती पण कमी होईल, तेव्हा एकमेकांना एकमेकांमध्ये शोधण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू. गुडघेदुखी जेव्हा वाढेल, कुठे बाहेर फिरणंही थांबेल, तेव्हा एकमेकांच्या पायाची नखं कापण्यासाठी शेवटी तर आपण दोघं असू. माझे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आहेत, I am all right असं बोलून एकमेकांना छेड छेडण्यासाठी शेवटी तर आपण दोघं असू. जेव्हा आपली साथ सुटेल, अंतिम निरोपाची वेळ येईल, तेव्हा एकमेकांना माफ करण्यासाठी शेवटी तर आपण दोघं असू. शेवटी तर फक्त आपण दोघं असू. Dedicated to all lovely couples. आवडल्यास नक्की शेअर करा. Thanks for watching. Stay blessed.